दिवाणी स्वरूपाचा वाद यालाच आपण इंग्रजीमध्ये सिव्हिल मॅटर असे म्हणत असतो. यामध्ये जर गुन्हा सिद्ध झालाच तर सहसा करून तुरुंगवास होत नाही, फक्त नुकसान भरपाई ही समोरच्या पार्टीला द्यावी लागत असते. तसेच फौजदारी खटले यालाच आपण इंग्रजीमध्ये क्रिमिनल मॅटर असे म्हणत असतो. यामध्ये गुन्हा जर घडला तर सरकार अशा गुन्ह्याला आपल्या विरोधात मानते, म्हणूनच अमुक तमुक विरुद्ध अमुक तमुक आणि महाराष्ट्र सरकार किंवा भारत सरकार असे केसमधील पार्टीचे नाव हे होत असते. तसेच दिवाणी केस लढण्यासाठी दोघं पक्षकारांचे आवडीचे वकील हे ते नेमू शकत असतात, परंतु फौजदारी खटल्यामध्ये सरकारची जबाबदारी असते, म्हणजेच सरकारी वकील त्यामध्ये नेमला जात असतो. या दोघांमध्ये फरक एवढाच की दिवाणी प्रकरणामध्ये पक्षकार हे आप